घरणीकी गावामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या शाखेचं उद्घाटन होत आहे. सुनील भाऊ तोरणे जे कलाकार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष आहेत, यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या घरणीकी गावामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या शाखेचं उद्घाटन होत आहे. तर सुनील भाऊ तोरणे आपल्या सोबत आहेत की काय सांगाल की गावागावामध्ये तुम्ही शाखेचं उद्घाटन करता, काय येतोय?
आज या ठिकाणी बाबासाहेबांचे विचार, नेते रामदास आठवले साहेब, केंद्रीय राज्य न्यायमंत्री यांचे विचार आम्हाला पुढे तेवत ठेवण्यासाठी व आम्हाला त्याचं नाव घेतल्यानंतर ऊर्जा मिळते आणि त्या या ऊर्जेचं रूपांतर ही कलाकार संघटना आहे. आज कलाकार गावोगावी जाऊन आपली कला सादर करतात, त्या कलाकारांना खरा मान सन्मान या ठिकाणी ह्या Republican Party of India Athawale गटाच्या माध्यमातून आम्हाला मिळालेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आमचे गुरुच्या स्थानी कोण असतील तर आमचे नवनीत लोंढे साहेब आहेत, ज्यांनी आम्हाला RPI Athawale गटामध्ये आणलं. आणि या ठिकाणी आमचे आधारस्तंभ माननीय सांगली जिल्हा अध्यक्ष राजेंद्रजी बापू खरात यांच्या आणि सर्व या ठिकाणी जे RPI जे आहे आणि RPIचं जे काय महत्व आहे, RPIचे काय तत्व आहेत, हे आम्हाला पटलेले आहेत आणि त्यानुसार आम्ही त्या तत्वावरती आम्ही ही शाखेचं ओपनिंग केलेलं आहे. आणि या शाखेमध्ये होलार समाजात सुद्धा विषय आहे. आज आठवले साहेबांच्या भेटीसाठी आम्ही गेलो होतो, तर त्या ठिकाणी सुद्धा आम्ही कलाकार संघटना, मी पोतराज कलावंत आहे, पण मी पोतराज कलावंताचाच विषय एकच विषय न घेता सर्व कलाकारांचा विषय घेतलेला आहे. आणि हा विषय घेऊन मी आठवले साहेबांच्या ऑफिसावरती जाऊन आमचे लोंढे साहेब, आमचे खरात साहेब, आम्ही सर्व RPI या ठिकाणी महिला सुद्धा भरपूर आहेत, आमचे कलाकार संघटनेचे गवंडबे आहेत आणि हे सर्वांनी मिळून आम्ही जाऊन त्या ठिकाणी कलाकारांच्या काय व्यथा आहेत, काय अडीअडचणी आहेत, होलार समाजात सुद्धा प्रश्न आहे, त्यांचे तर अत्यंत गंभीर प्रश्न आहेत, तर हे सुद्धा आम्ही सोडण्याचा प्रयत्न त्यांच्या पुढे ते मांडलेला आहे. साहेबांनी स्वतः फाईल आमची बघितली आणि आमची तिची दखल घेतली.
कोणकोणते कलाकार बांधव आपल्या संघटनेशी जोडले गेले?
आज या ठिकाणी आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये कलाकार आहेत आणि सांगली जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा आपले कलाकार आहेत. तर सोलापूर जिल्ह्यातून कलाकार सुभाष मदने, सांगोला तालुका उपाध्यक्ष आणि सांगोला तालुका अध्यक्ष उत्तम गळवे, अजून खटाव तालुका अध्यक्ष गणेश मंडले, अजून कडेगाव तालुका अध्यक्ष या ठिकाणी जीवन केंगार, अजून सर्व कलाकार या ठिकाणी, हा अजून लक्ष्मण वाघमारे हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि बाळासाहेब गवंड हे सुद्धा सांगली जिल्हा उपाध्यक्ष कलाकार संघ त्यांच्याकडे पद आहे. आणि सर्व सर्व कलाकारांनी या ठिकाणी, आणि आम्ही पोतराज हे वाद्य वाजवतो, कला सादर करतो, पण माझे सुद्धा हजारो शिष्य आहेत. पण त्या शिष्यांना आणि ज्यावेळी बाबासाहेबांचे विचार आमच्यामध्ये मनामध्ये रुजलं आणि तेव्हापासून आमच्या आयुष्याला आणि आमच्या कलेला खरी कलाटणी मिळाली.
कलाकार एक म्हणजे समाज प्रबोधन, कला म्हणजे एक समाज प्रबोधन करण्याचं माध्यम आहे. तर खऱ्या अर्थानं आज कलेला वाव मिळतोय का?
आज कलेला भरपूर असा वाव आहे, पण वाव कसा आहे, जो कलाकार कलावंत आहे, ज्याला प्रसिद्ध कलाकार आहे त्यालाच किंमत किंवा त्याला सन्मान मिळाला जातो. जो तळागाळातला कलाकार आहे, गोरगरीब आहे, त्याची वयस्कर ज्यावेळी होतो तो 40, 50, 60 नंतर त्याची अत्यंत बिकट अवस्था आहे. त्याला मानधन नाही मिळत, त्याला बऱ्याच कलाकारांच्या योजना मिळत नाहीत आणि त्यासाठी मी अहोरात्र आम्ही काम करण्याची आमची इच्छा आहे आणि आमची जिद्द आहे.
आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात आहेत. कलाकारांना न्याय मिळावा यासाठी तुम्ही वरिष्ठ पातळीवरती काय प्रयत्न करताय?
माननीय केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कलाकार संघटनेच्या माध्यमातून, आता समाज कल्याण खातं त्यांच्याकडेच आहे, पण कलाकार संघटनेचं जी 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 त्यांची मागणी आहे ती पूर्ण करण्यासाठी आम्ही आतोनात प्रयत्न करतोय आणि 100% आठवले साहेब ह्या वेळेला कलाकारांच्या बाबतीमध्ये अग्रेसर आहेत. फक्त कलाकार संघटना तिथपर्यंत पोहोचली नाही. म्हणजे जिथं जातीचं जातीपातीचं आणि गटातटाचं राजकारणामुळे कलाकाराचं मानधन थांबलेलं आहे. आणि आता कलाकार जर सगळे राज्यातले एकत्र असते, हे कलाकार आता उदाहरणार्थ आता सुनील पोतराज हा पोतराज संघटनेचा कलाकार आहे. असे अनेक कलाकार आहेत, बँडवाले कलाकार आहेत, ते काही गाणी म्हणणारे कलाकार आहेत. ह्या सगळ्या कलाकारांचं जर एकत्र करून केलं तर 100% कलाकारांना मानधन मिळेल आणि 100% न्याय मिळेल. आमचं तर एवढं पुढे जाऊन म्हणणं असं आहे की कलाकारांनी आता पूर्वी कसं होतं, आकाशवाणी होते, आकाशवाणीवर कलाकारांचे तिथं त्यांचं जरा मानधन दिलं जात होतं, पण आता ती परत सुरू करायची वेळ आपल्याला आली आहे. आणि आठवले साहेबांचं म्हणणं असं आहे की जे संपूर्ण कलाकार आहेत सगळे जर एकवटून आले तर संपूर्ण कलाकाराला 100%, उदाहरणार्थ तमाशागीर कलाकार आहे, त्यांचे जीवन हालाकीचं आहे, पोतराजचं आहे, जसं वय होईल तसं कलाकाराला काही मिळत नाही. परंतु असे जे कलाकार आहेत सगळ्यांनी एकत्र येऊन जर आठवले साहेबाकडे गेलो तर 100% आठवले साहेब अग्रेसर आहेत आणि येणार ह्या वर्षामध्ये 100% कलाकारांना मानधन मिळणार.
कला ही जीवनाची भाकरी आहे आणि कलेतून एक समाजासाठी एक दिशा दिली जाते, समाज प्रबोधन केलं जातं आणि या कलाकारांचे अनेक प्रश्न अजून मार्गी लागलेले नाहीत. कलाकारांना मानधन मिळावं यासाठी वरिष्ठ लेवलला राजेंद्र खरात यांनी सांगितलं की आम्ही आठवले साहेबांच्या माध्यमातून प्रत्येक कलाकाराला न्याय देऊ.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.